हा तवा बघा कसा काळाकुट्ट झालेला आहे आणि तवा घासायचं चॅलेंज आहे. तर अजिबात मेहनत न करता झटकीपट तवा कसा क्लीन करायचा. माझा तवा कधीच काळाकुट्ट होत नाही, पण याच्यामध्ये मी रुद्रांशला वाटाणा फ्राय करून दिला होता आणि मीठ टाकून तेल टाकून फ्राय करून दिला, त्याच्यामुळे ते तव्याला चिटकलं होतं आणि त्याच्यावर मी चपात्या केल्या, त्याच्यामुळे अजूनच जास्त काळा काळा म्हणजे असा जडलेला आहे तवा. तर आता तवा आपल्याला क्लीन करायचा आहे. अजिबात मेहनत न करता तवा कसा क्लीन करायचा, तर आपलं जे काही चपात्या बनवून झाल्या त्याच्यानंतर गॅस बंद करतो आणि तवा थोडासा गरमच राहतो, त्याच वेळेस आपण तव्यावरती असं पाणी ओतून घ्यायचा. आपल्या घरामध्ये कुठलाही निरमा पावडर असू दे, कपडे धुवायचा तो टाकायचा एक चम्मच आणि अर्धा चम्मच खायचं मीठ टाकायचं आणि आपण तव्यावरती तो पाणी टाकलेला आहे त्या पाण्याने सगळं तो कात्याच्या साहाय्याने तव्याभर असं रब करून घ्यायचं. म्हणजे अर्धाहून जास्त त्याच वेळेस जो काळपटपणा असतो तव्याचा तो निघून जातो. त्याच्यानंतर उरलं सुरलं राहिलेलं व्यवस्थित छान असं कात्याने घासून कात्याने घासून घ्यायचं. आता आमच्या किचनमध्ये बेसिंग नाही आहे, आम्ही बाहेर घासतो, जिकडे कपडे वगैरे धुतो तिकडे घासतो, तर तिकडे घासून दाखवते मी. तर बघा आता जी आपण भांडे घासायची साबण असते त्या साबणाने थोडं व्यवस्थित असं घासून घ्यायचं, म्हणजे अगदी झटकीपट मेहनत न करता तवा आपला निघून जातो. आणि विशेष म्हणजे जेव्हा आपण चपात्या वगैरे करतो, तवा जळलेला असेल आणि जेव्हा गॅस विझवतो आणि गरमच असतो तवा, त्याच वेळेस पाणी टाकून आपण कात्याने घासलं, नॉर्मल पाणी टाकून कात्याने जरी घासलं तरी हा जो तवा आहे तो अगदीच असा झटकीपट क्लीन होतो. आणि तुम्ही बघू शकता कसा क्लीन पांढरा शुभ्र झालेला आहे आपला तवा. आणि ह्या साईडला जो जडलेला भाग दिसतो तो मी गावी गेली होती त्यावेळेस प्लॅस्टिकने धरली झटपटमध्ये की टेरिकाटच्या कापडाने धरली तर तो कापडच त्याला असा चिटकून गेलेला होता भरपूर. तर तसं करत करत मी सगळं आता काढलेलं आहे. दुसरी किचन टीप आहे कोलगेट आणि आपलं स्वयंपाकाचं गॅस. तर आपलं स्वयंपाकाचं गॅस तर आपण स्वयंपाक झाल्यानंतर डेलीच घासतो. आता प्रत्येकच गृहिणी आहे ती आपली गॅस ओटा, गॅस शेगडी हे सगळं रोजच क्लीन करते. तरीसुद्धा आपण कोलगेटने जर अशा प्रकारे एखाद्या वेळेस किंवा महिन्यातून पंधरा दिवसातून एकदा जरी क्लीन केलं तरी झटकीपट आपली जी गॅस शेगडी आहे ती पटकन अशी क्लीन होते. जो काही चिकटपणा असेल, छोटा छोटा छोट्या छोट्या पार्टमध्ये गॅसच्या बटन असेल किंवा काही डिझाईन्स वगैरे असतात त्याच्यामध्ये जो चिकटपणा घुसतो तो कोलगेटने लगेच निघून जातो. आणि आपल्या घरामध्ये बऱ्याचदा असं होते की पेस्ट संपते आणि आपण ते पॅकेट फेकून देतो पेस्टच्या रिकाम्या झाल्या तर, त्यावेळेस त्याला कापायचं आणि त्याच्यामध्ये उरलेलं कोलगेट असेल त्याच्याने असं क्लीन करून घ्यायचं आपली गॅस सगळी, तर मस्त अगदी झटकीपट क्लीन होते, चकचकीत होते आणि निर्जंतुकही होत होऊन जाते. एकतर कोलगेटने बऱ्याच अशा वस्तू आहेत ज्या पटकन झटकीपट अशा क्लीन होतात, तर आपली गॅस सगळीसुद्धा कोलगेटनी क्लीन होऊन जाते.
साबण न वापरता नुसतं कोलगेटने आपण आपली गॅस सगळी चकचकीत अशी चमकवू शकतो. आता तुम्हाला वाटत असेल की ते फेस दिसतो तर साबण आहे, पण नाही, तुम्हाला तर माहीतच आहे की कोलगेटला सुद्धा फेस येतो. कात्याने घासल्यानंतर आपली गॅस सगळी आपण कॉटनच्या कापडाने अगदीच पुसून कोरडी करून घ्यायची आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता गॅस शेगडी कशी आपली क्लीन आणि चकचकीत अशी झालेली आहे. तर ह्या दोन किचन टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? किचन टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि हंड्रेड पर्सेंट तुम्हाला गॅरंटी देते की कोलगेटनी आपली शेगडी आहे ती अगदी चकचकीत नवी कोरी आणि दुकानात आणल्यासारखी अगदी स्वच्छ होणार. तर तुम्ही ह्या दोन टिप्स नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट जरूर करा. ह्या दोन्ही किचन टिप्स युजफुल आहेत. अजिबात मेहनत न करता कमी वेळेमध्ये झटकीपट आपण किचनची कामं कसं करू शकतो.